कोरोनाने संपूर्ण जगाला हैराण केले आहे. कोरोनाची लागण झाल्यावर अनेकांचा जीव सुद्धा गेला आहे. आता कोरोनातून बरे झाल्यावर सुद्धा मुक्त झालो असं म्हणता येणार नाही, कारण कोरोनातून बरे झाल्यावर सुद्धा वेगळाच आजार तो म्हणजे ब्लॅक फंगस म्हणजेच म्युकरमायकोसिस या जीवघेणा आजाराने डोके वर काढले आहे. यात जर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेतला नाही तर मृत्यूही ओढवू शकतो. नेमके ब्लॅक फंगस आणि म्युकरमायकोसिस आजाराची लक्षणे कोणती आहे, तो आजार का होतो, त्या आजाराबाबत उपचार कसा घ्यावा, याकरिता विदर्भ न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर रणजित मांडवे यांच्याशी विशेष बातचीत केली आहे.
म्युकोरमायकोसिस हा आजारामुळे अनेकांचा आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्युकोरमायकोसिस हा आजार नेमका तरी काय? याच्यापूर्वी सुद्धा म्युकोरमायकोसिसचा थेट मनुष्याच्या मेंदूवर आणि डोळ्यावर परिणाम झाल्याने अनेकांना त्याचा बाधा निर्माण झाला आहे आणि आता पुन्हा म्युकोरमायकोसिसचा थेट अटॅक हा दंत म्हणजे दातावर सुद्धा होत आहे अशी सुद्धा चर्चा निर्माण झालेली आहे. नेमकं म्युकोरमायकोसिसचा अटॅक हा दंतवर म्हणजे दातावर का होत आहे आणि ह्याची हिस्ट्री काय आहे याचीच माहिती घेण्याकरिता आपण अमरावती शहरातील दंत तज्ञ तज्ञ रोग फेस हॉस्पिटलचे डॉक्टर मांडवे सर यांच्याशी आपण जाणून घेऊया की नेमकं म्युकोरमायकोसिस हा आजाराचा डायरेक्ट थेट आता दातावर सुद्धा निर्माण होत आहे अशी चर्चा उदाहरणाला आहे. काय सांगा म्हणजे आपण काय माहिती द्याल?
म्युकरमायकोसिस आज हा ज्वलंत विषय झालेला आहे. म्युकरमायकोसिस म्हणजे एक ब्लॅक फंगस आणि हा फंगस म्हटलं की अत्यतित्र आणि सर्वत्र असं सगळ्याच ठिकाणी पाहणारा हा फंगस आहे. पण प्रश्न कसा झाला आहे की आज कोविडमुळे बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. जसं कोविडचं इन्फेक्शन होतं, कोविडचं इन्फेक्शन डेडली इन्फेक्शन्स आहेत काही काही बाबतीमध्ये आणि पर्टिक्युलरली ज्यांची इम्युनिटी इम्युनिटी कमी आहे त्या लोकांमध्ये कोविडनंतर जे फंगसचं दुष्परिणाम आहे हा वाढलेला आहे. आणि हा फंगस म्हटलं म्हणजे जसं म्हटलं अत्यतत्त सर्वत्र हा सगळीकडेच आढळणार आहे, पण जिथे जिथे इम्युनिटी सप्रेस झालेली आहे किंवा कॉम्प्रोमाइज झालेली आहे त्या लोकांमध्ये हे ब्लॅक फंगस किंवा म्युकर मायको मायकोसिस हे प्रमाण जास्त दिसून येतं. हा ही बिमारी ही पहिलेपासूनच आहे. जसं इम्युनोसप्रेशन, ज्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट, जे बऱ्याच दिवसांपासून कॅन्सरचे पेशंट आहेत, ज्यांना औषधं चालू आहेत त्या पेशंट्समध्ये, डायबेटिक पेशंटमध्ये जिथे अनकंट्रोल डायबिटीज किंवा किटोॲसिडोसिस होतं या लोकांमध्ये काही प्रमाणात म्युकरमायकोसिस असतं.
पण आता कसं झालं आहे की जसं कोविड आला आहे, कोविडची पहिली लाट आली, पहिल्या लाटेनंतर दुसरी लाट आली आणि या दुसऱ्या लाटीमध्ये जेव्हा पेशंट आपल्याला लाईफ सेव्हिंग ड्रग म्हणून आपण स्टिरॉइड्सकडे पाहिलं तर त्या पेशंट्समध्ये जिथे अन यूज ऑफ स्टिरॉइड्स आणि अनकंट्रोल डायबिटीज हे कॉम्बिनेशन झालं त्या ठिकाणी याचं प्रमाण नक्कीच वाढलं.
डॉक्टर मांडवे हे डोके मानेच्या आजारावर प्रसिद्ध सर्जन आहेत. त्यांनी अमेरिका येथील W E P Memorial Sloan Kettering Cancer Center येथे सेवा दिली आहे. त्यांनी या रुग्णांवर अनेक यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडली आहे. डॉक्टर मांडवे यांनी अमरावती शहरातील राजापेठ चौकात फेस हॉस्पिटल असून तेथेही रुग्णांना मार्गदर्शन करीत आहे. डॉक्टर मांडवे यांनी म्युकरमायकोसिस आजाराबाबत सुद्धा माहिती स्पष्ट केली आहे. कोरोना आजारातून बरे झाल्यावर डोळ्यावर, मेंदूवर परिणाम जाणवता आता दातसह जबड्यावर सुद्धा परिणाम होऊन म्युकरमायकोसिसचा आजार होत आहे. ज्या रुग्णांचे डायबिटीसचे प्रमाण वाढले त्यावर लक्ष दिले नाही तर हा आजार होत आहे. दात दुखणे, जबड्यात दुखापत होणे, नाकातून काळसर रंगाचे पाणी वाहणे, तोंडात अल्सर होणे, डोळ्याशेजारी सूज येणे, अर्ध डोके दुखणे आदी या आजाराची लक्षणे आहे, अशी माहिती डॉक्टर मांडवे यांनी दिली आहे.
असे तर खूप जास्त रुग्ण आढळलेले आहेत. जवळपास चार पाच महिन्यांपासून कंटिन्युअस हे म्युकरमायकोसिस ऑपरेट करत आहे. नुसतं दातांवर नाही, जबड्यांवर, जबड्यांवरच नाही, सायनसेसवर आणि सायनसेसपासनं मेंदूवर. तर बेसिकली म्युकरमायकोसिस बऱ्याच म्हणजे हा फंगस आहे, बऱ्याच प्रकारमध्ये आपण पाहू शकतो. त्यातला एक मुख्य प्रकार जो सध्या दिसून येतोय की रायनोसेरेब्रल म्युकरमायकोसिस. म्हणजे हा जो प्रकार आहे जो डोळ्यांना, आपल्या सायनसेसला आणि मेंदूला मुख्यत्वे अफेक्ट करतो आणि त्यातमध्ये जबडा पण आला. जसं झालं की पहिली स्टेज आहे जे सायनसमध्ये जातं, त्यानंतर जे स्टेजेस वाढत जातात तर जबडा इन्व्हॉल्व करतं, त्याच्यानंतर आणखीन वरत्या प्रकारे वरती पसरायला जातो तर दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्ये जिथे आपल्या डोळ्यांची इन्व्हॉल्वमेंट होते आणि मग तो वरती आणखीन पसरतो तो मेंदूकडे. तो रायनोसेरेब्रल म्युकरमायकोसिस हा जो प्रकार आहे हा थर्ड स्टेजमध्ये जेव्हा इन्व्हॉल्व होतो तेव्हा मेंदूमध्ये जातो. पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजेसमध्ये जो फक्त सायनसेस आणि मुख्यत्वे वरचा जबडा.
अशी लक्षणे आढळल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. वेळीच उपचार घेतला नाही तर जीव सुद्धा जाऊ शकतो, अशी माहिती सुद्धा डॉक्टर मांडवे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना स्पष्ट केली आहे.
मुख्यत्वे पर्टिक्युलरली ज्यांचं शुगर कंट्रोल नाही आहे किंवा ज्यांना हॉस्पिटलायझेशनचं काम पडलं आहे कोविडमध्ये, त्या लोकांना मी मुख्यत्वे सांगत सांगू शकतो की जसं आपल्या दातांमध्ये पेन होणे, दातं हलायला लागणे सडनली, डीप पेन आपल्या जबड्यांमध्ये होणे, नंतर आपल्या सायनसिसमध्ये पेन होणे, नाकामधनं पाणी वाहणे, कधी कधी काळ्या कलरचं पाणी येऊ शकतं. तोंडामध्ये अल्सर्स होतात मोठमोठे, जिथे आपली हड्डी पण उघडी पडते, मल्टिपल सायनसेस दिसू शकतात. त्याच्यानंतर आपल्या डोळ्यांच्या भोवती सुजन येणे, नाकांची जी आपली त्वचा असते ती लालसर पडणे, डोळ्यांच्या भागाभोवती सुजन येऊन तो लालसर पडणे, डोळ्यांच्या भोवती दुखणे आणि त्याच्यानंतर आपलं हेडेक म्हणजे एका साईडला डोकं दुखणे. सो यातला कोणताही समजा सिमटम्स किंवा लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर त्वरित तुमच्या रिस्पेक्टिव्ह डॉक्टर्सला कन्सल्ट करण्याची गरज आहे, कारण हे अर्ली डायग्नोसिस झालं तर याला आपण बऱ्यापैकी थांबवू शकतो. मित्रांनो, जर हा जर वाढला तर याचं मृत्यूचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त आहे. म्हणजे खरं सांगायचं तर की एवढं सगळं चिकित्सा असूनही याचं मृत्यूचं प्रमाण तीस ते सत्तर टक्केपर्यंत जाऊ शकतं जर हे अनकंट्रोल्ड राहिलं तर. माझं एवढंच सगळ्यांना म्हणणं आहे, first symptom get best of the cure.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.